नमस्कार मित्रांनो, आज तारीख 3 सप्टेंबर 2024, मंगळवार. आज मी आहे गिरणा धरणच्या उगमस्थानवर, म्हणजेच गिरणा नदीपात्रावर. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होता की नुकताच पाणी पडल्यानंतर किती जोराचा नदीला पूर आला होता. ठीक आहे. आणि आता बघूया, आज 3 तारीख आहे, त्याच्यात 3-4 दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता की आता जो व्हिडिओमध्ये तुम्हाला पाणी दिसतं आहे, लाईव्ह दिसतं आहे की गिरणा नदीला साक्षात किती पाणी आहे. सध्या कमी झालेलं आहे जास्त तुम्ही, कारण रात्री पाणी जास्त होतं, कारण कालपासून तर खूप जोराचा पाऊस चालू होता इकडं किंवा इथून पुढे मालेगाव त्या साईडला खूप जोराचा पाऊस चालू होता. म्हणून वरून हरणबारी धरण आणि जे चणकापूर धरण आहे तिथून खूप मोठा जो आहे विसर्ग पाणीचा चालू होता इथं. त्यामुळे कारण तुम्हाला माहिती आहे गिरणा धरण हे फुल झालेलं आहे, ऑलरेडी 100% फुल झालेलं आहे. आणि गिरणा धरण आता फुल झाल्यानंतर वरून जो बी पाणी साठा येत असतो तो गिरणा धरण जे आहे ते खाली काढण्याचं काम करतं, कारण एवढं पाणी आता ते म्हणजे कंट्रोल नाही करू शकत. फुल झाल्यानंतर त्यांना सोडावंच लागतं. म्हणून रात्री जे आहे गिरणा नदीला जास्तीचा पाऊस जो आहे पडल्यानंतर पाणी लगेच सोडलं जातं. इथून तुम्हाला जास्त दिसत नसेल, मी थोडं खाली जाऊन दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. हे आज लाईव्ह दिसत आहे तुम्हाला. हे बघा, इथून तुम्ही बघू शकता कमी झालेला आहे पाऊस. मी थोडं झूम करतो, कारण बघा इथं एक पूल आहे. हे बघा, हा एक पूल आहे. हा जो पूल आहे तो मळगावातला आहे. मळगाव गाव म्हणून एक छोटं गाव आहे. हे बघा साईडला आहे, इथं ह्या साईडला इथं मळगाव आहे. आणि इथून जे आहे ना जवळपास हे बघा वरती कोपऱ्याला तुम्हाला दिसत असेल, त्या साईडला जो समोरचा डोंगर आहे ना त्याला खेटून तिथं गिरणा धरण आहे. म्हणजे इथून जवळपास 1.5 किलोमीटर तुम्ही धरून घ्या, 1.5 किलोमीटरच्या अंतरावर गिरणा धरण आहे. तिथून हे पाणीचं विसर्ग सध्या चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, इथून गेल्यानंतर पाणी जे आहे एकदम ह्या साईडला इथून इकडे जातं. आणि इथून पण एक सांडवा आहे वरती त्या कोपऱ्याला, ते कुसुंबी म्हणून आहे. कुसुंबी म्हणून वरती एक पाणी साठा आहे, वरून तिकून बी आता सध्या पाऊस चालू आहे, तिथून पण पाणी चालू असतं. आणि हे पाऊस प्लस इथून गेल्यानंतर इकडं बोराळे, सायगाव, त्याच्यानंतर पिलखोड, उपखेड आणि मेहुणबारे या मार्गाने चाळीसगाव, तिथून पुढे जे आहे जळगावपर्यंत हे पाणी जे आहे चाललं जातं मित्रांनो. अजून मी दाखवतो, थोडं खाली येतोय. हा बघा, पाणी कितीही जोरात आलं किंवा कितीही मोठा पूर असला तरी हा जो डोंगर एक विशाल डोंगर आहे, इथं पाणी आणणारच आहे. इथून ह्या साईडला खाली पाणी जातं आणि मग तिथून हे बघा इथून, ठीक आहे, या साईडला जे आहे ना पाणी, त्या साईडला मग तिकडून ते खाली जातं. आता मी तुम्हाला इकडे दाखवतो वरती, कारण इथून जास्त मोकळं दिसत नसेल तुम्हाला बहुतेक. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ना गिरणा धरणावरून जे पाणी जो आहे नदी दिसत आहे. म्हणजेच आम्ही जे आहे जवळपास गिरणा धरणापासून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे, 1 ते 1.5 किलोमीटर धरून घ्या. आणि तिथून डायरेक्ट जसं पाणी तिथं अगदी 10 मिनिटाच्या आत जे आहे पाणी मळगावला येतं, मळगाववरून ह्या आपल्या इथं येतं 10 ते 15 मिनिटात आणि इथून पाणी जे आहे खाली जात असतं. हे लाईव्ह लोकेशन आहे तुम्हाला लाईव्ह गिरणा नदीचे जे पात्र आहे जे अगदी गिरणा धरणापासून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सध्या इकडं जे आहे पाऊस खूप जोरात चालू असल्यामुळे जे आहे तुम्हाला सर्वीकडे हिरवगार दिसत असेल, तुमच्या तिकडे बी असेल, बघू शकता. लाईव्ह तुम्हाला मी दाखवत आहे गिरणा नदीचे जे पात्र आहे अगदी गिरणा धरणापासून 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर. इथून पुढे तर अजून चौडं पात्र आहेत. हे बघा या साईडनं असं जात आहे, हे बघा. तर याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो मी लाईव्ह गिरणा धरणाचे जे आहे लाईव्ह लोकेशन, लाईव्ह व्हिडिओ बी मी ह्या चॅनलवर ह्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की 100% धरणानंतर किती मोठा पाणीसाठा धरणामध्ये दिसत असतो गिरणा धरणामध्ये, आणि जे पाणी खाली पडत असतं तिथलं लोकेशन कसं दिसेल हेही तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला लगेच व्हिडिओ तुमची नोटिफिकेशन म्हणजेच या व्हिडिओला जे आहे चॅनल जे आहे याला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्यापुढे एक बटन येईल घंटीचं, त्याला क्लिक करून ऑलला म्हणजे सिलेक्ट करून द्यायचं. म्हणजे याच्याने काय होणार आहे, जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर लगेच तुम्ही क्लिक करून ती व्हिडिओ बघू शकता. म्हणजे आपचा जो आहे व्हिडिओ टाकून तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन आल्यानंतर कुठलाही डिस्टर्बन्स होणार नाही, वेळोवेळी अपडेट भेटत जाणार आहे. इथून पुढेही आता 100% तर भरलेलंच आहे आणि इथून पुढं परत अजून पाऊस जोरात येऊ शकतो. जर आल्यानंतर महापूर जर इथून सोडला गेला जास्त प्रमाणाचं, ते देखील मी लाईव्ह लोकेशन मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशाच प्रकारे व्हिडिओला बघत जा, सबस्क्राईब करत जा आणि आपण आपल्या ग्रामस्थांसोबत बी व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून नदीकाठीचे जे लोक आहे जास्त पाणी आल्यानंतर सुरक्षित जागेवर हलवू पण शकता तुम्ही, किंवा ते जे आहे वेळोवेळी अपडेट भेटल्यानंतर आपण सुरक्षित जागेवर जाऊ शकता की जाऊ शकता ते. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.